अखेर सासन बुद्रुक येथील उपोषण मागे. विस्तार अधिकारी यांनी आश्वासन दिल्यानंतर उपोषण मागे. अखेर सासन बुद्रुक येथील उपोषण निंबू सरबत पाजून संपवले. किटकले विस्तार अधिकारी पंचायत दर्यापूर यांच्या हस्ते. उपोषणकर्ते पडघामोड यांच्या दिनांक 24 जानेवारी 2025 ते 25 जानेवारी 2025 या रोजी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन त्यांच्या उपोषणाचे संदर्भात समिती गठीत करून एक महिन्यानंतर न्याय देण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले. यावेळी पंचायत समितीचे इंजिनियर काळे, ग्रामसेवक नागे, ग्रामसेवक चव्हाण व विस्तार अधिकारी किटकले तसेच सासन येथील सरपंच, पोलीस पाटील, तलाठी मॅडम, माजी सरपंच मधुकर आठवले यांच्या उपस्थितीत उपोषण सुटले.